नमस्कार.
काय नाव आपलं?
रंगनाथ बापूराव खैरे, खैरे मामा म्हणून ओळखतात मला.
होय.
हम्म.
आज कुणाला घेऊन आलाय?
हम्म.
आज कुणाला घेऊन आलाय?
हे राखी आणि मल्हार.
दुसरी येते काय दोन्ही पण?
दोन्ही दुशी.
कोणत्या गावचे येते?
जालना तालुका.
लांबून आलाय.
हा.
कधी निघाला होता?
वखारी, वखारी वडगाव, तालुका जिल्हा जालना.
का कधी निघाला होता?
मी आठ दिवसाहून इकडेच आहे.
इकडंच आहे.
हा.
मैदान झाली का नाही इकडे?
मैदानं झाले.
कि- किती मैदान झाली दोघांचे पण?
एक दोन मैदानं झाले. दोन मैदानं झाले तर ते गाड्या गटपास झाले आणि बाकी गाडी कडीनं लागल्यावर.
म्हणजे गटपास क- प पळतेच चांगले.
फेका. हा, लय पळते.
आज कसं नियोजन आहे, कुणासोबत आहे?
जुटं आणायची.
हा, हीच गाडी आहे नाही?
हीच गाडी आणायची.
पाहिली ह्याची गाडी, ही गाडी ह्याच्यावरती?
याच्या आधी नाही पळवली आम्ही.
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा मग मग फेरे घेतले याचे जुटीचे.
हम्म. सु पहिल्यांदाच आहे.
आज पहिल्यांदाच टाकायची जुट. हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद, धन्यवाद.
एक ऑप्शनचा चित्र पण आलाय आजच्या मैदानामध्ये. शंकर पण आलाय बघा आजच्या मैदानामध्ये. घेऊन आलाय काय?
शंकर.
आज कसं नियोजन असेल काय?
नियोजन आहे, व्यवस्थित नियोजन केलं आहे.
कोणासोबत?
चित्र्या ऑप्शनचा.
पहिल्यांदाच पळते गाडी?
पहिल्यांदाच गाडी पळते.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव काय?
शाहरुख पठाण, साखरवाडी.
आज कोणाला घेऊन आलाय?
मथुर दहीगाव.
दहेगावचा मथुर पण आलाय बघा मैदानामध्ये. आज कसं नियोजन असेल काय?
चांगलं नाही जण, घरचीच गाडी आहे.
कोण हो?
बाजन मथुर साखरवाडी.
तीच गाडी आहे.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुणाला घेऊन आलं?
बाजा.
बाजा. कुठल्या गावचा बाजा?
साखरवाडी.
साखरवाडीचा बाजा. आज कसं नियोजन आहे काय?
आहे आज मथुर आणि बाजा.
हीच गाडी आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
आपलं नाव काय?
आयुष जाधव.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
शिव.
शिव का? शिव आणि त्याचं नाव?
त्याचं नाव पुष्पा, छोटा पुष्पा.
छोटा पुष्पा आणि शिव.
हो.
पुष्पा काय दुसरा आहे, आदत आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे.
हो.
कसं नियोजन असेल काय?
काय, घरचीच गाडी पळवाय.
हीच गाडी आहे?
हो.
ह्याच्या आधी पळाली गाडी?
नाही, पहिल्यांदा.
कोणत्या गावची आहेत काय?
शिरवा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
आपलं नाव?
अनिल इंदुरा सूर्यवंशी, खेरावाडी.
आज आज कुणाला घेऊन आलाय?
हं?
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज भारतला घेऊन आलोय.
वा- वादळ.
भारत आणि वादळ. घरचा साज आहे.
दुसरा आहे का?
नाही, तो चौसाच आहे.
चौसाच आहे. आज कसं हीच गाडी पळणार आहे?
हो.
ह्याच्या आधी पळाली गाडी?
होय.
पळाली, चांगली पळते गाडी.
चांगली पाहिजे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव?
मारुती मदने.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज बाजीरावला घेऊन आलो.
बाजा. आज कसं नियोजन असेल बाजाचं काय?
नियोजन आज चांगलं आहे.
चांगलं नियोजन आहे. पळालेली गाडी आहे का आपलं नवीनच?
नाही, नवीनच बार.
न- पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो, ठीक.
पुशेड पिसा पंधरा पंचावन्न यांचा वादळ पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. वादळ.